नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यानजीक निंबवलीमध्ये नोकरांचा शाळेच्या ट्रस्टीला तब्बल एक कोटी पन्नास लाखांचा चुना, हजारो विद्यार्थ्यांचे जीवन व आयुष्य धोकादायक. कल्याण तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत व टिटवाळा नजीक असलेल्या निंबवलीमधील संभाजीराव देशमुख पब्लिक स्कूलच्या ट्रस्टीला शाळेतीलच नोकरांनी तब्बल एक कोटी पन्नास लाख रुपयांचा चुना लावल्याची घटना समोर आली असून मोहन राजाराम दळवी, सोपान राजाराम दळवी, रमेश राजाराम दळवी आणि अंकिता उपाध्याय राहणार गुरवली यांच्या विरोधात कल्याण तालुका टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. तर या शाळेत शिकणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांचे जीवन व आयुष्य धोकादायक वळणावर पोहोचले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की डोंबिवलीतील गोलवली येथे राहणारे दिगंबर प्रेमलाल महंतो यांनी दोन हजार पंधरामध्ये टिटवाळ्याजवळील निंबवली येथे वरील दळवी कुटुंबियांकडून सर्वे क्रमांक दोन हिस्सा नंबर तीन मधील त्रेचाळीस गुंठे जमीन तीस वर्षांच्या भाडेपट्टा भाडेकराराने घेतली. त्यावर शासनाची परवानगी घेऊन संभाजीराव देशमुख पब्लिक स्कूल या नावाने शाळा सुरू केली. शिवाय याच शाळेवर जागा मालक मोहन दळवी, सोपान दळवी, रमेश दळवी व अंकिता उपाध्याय यांना महिना पगार देऊन कामावर ठेवले. शाळेत विद्यार्थी एक हजार ते बाराशे असून सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये कोरोना काळात या विद्यार्थ्यांची फी माफ केली असताना या चौघांनी पालकांकडून फी वसूल करून ती शाळेच्या अथवा संस्थेच्या खात्यात भरली नाही. तब्बल एक कोटी पन्नास लाखांची अफरातफर यांनी केली. याबाबत शाळेचे ट्रस्टी दिगंबर महंतो यांनी विचारणा केली असता ऑडिटच्या वेळी हिशोब देऊ असे सांगण्यात आले. परंतु ऑडिटचा कालावधी संपला तरी हिशोब न देताच शाळेची जागा आमच्या मालकीची आहे, तुमच्या शाळेशी काही संबंध नाही असे म्हणून महंतो यांना शाळेत यायलाच प्रतिबंध केला. यामुळे धक्का बसलेल्या ट्रस्टी महंतो यांनी या विरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. यावेळी आरोपी यांनी पोलीस ठाण्यात सादर केलेल्या कागदपत्रांचे अवलोकन केल्यानंतर पुन्हा धक्कादायक प्रकार समोर आला. तो म्हणजे मिनिट्स, बायोलॉजी नियमावली, सार्वजनिक न्यास नोंदणी रजिस्टरचे कागदपत्र, संमतीपत्र, हरकतपत्र, नोटीस, मीटिंगचे ठराव, संस्थेच्या नावे दाखल केलेली कागदपत्रे, संस्था नोंदणी प्रमाणपत्र हे सर्व बनावट असल्याचे लक्षात आले.
हे सर्व कॉपीपेस्ट करून करण्यात आल्याचे समोर आले. एवढ्यावरच न थांबता आरोपी यांनी तुळशी एज्युकेशन अँड वेलफेअर फाउंडेशनच्या नावे तेहतीस वर्षाचा नवीन भुईभाडे करारनामा करून घेतला. ही ट्रस्टी, महंत व संस्थेची फसवणूक आहे. या लोकांविरुद्ध शिक्षणाधिकारी यांना शाळेच्या अफरातफरीबाबत पत्र दिले असून शाळेत शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना बनावट दाखले दिले जात आहेत. तसेच शाळेच्या चार बसेस आहेत, त्यावर लायसन्स नसलेले ड्रायव्हर, इन्शुरन्स अगर फिटनेस सर्टिफिकेट नसलेल्या बस चालवत आहेत. भविष्यात या बसला अपघात किंवा काही घटना घडली तर मुलांचे जीवन व आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकते, अशी भीती महंत यांनी व्यक्त केली आहे. या सर्वांविरोधात न्यायालयाच्या आदेशानंतर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना अटकही करण्यात आली आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.